नमस्कार मैत्रिणी सखीनो, मी काय केलेलं आहे, स्वीट कॉर्न आणलेले. पण की नाही बऱ्याच वेळेला काय होतं की आपण चुकीच्या पद्धतीने भाजतो, त्याच्यामुळं काय होतं बरंचसं आतलं करपलं जातं. तर हे साल काढताना काय करायचं की हे जे आतलं एक पारदर्शक दिसतो की नाही, हा एक तसाच ठेवायचा, हा एक भाग. हे असं केल्याने काय होतं की कणीस जास्त आपलं भाजलं जात नाही. हे बघा, हे आहे ना, आता ही प्रत्येक साईडनं छान असं मस्त एक भाग राहिलेला आहे, आता करपणार नाही. आता आपण काय करणार आहे, हे असंच पाला ठेवून हे कणीस भाजायला घेणार आहेत. बघा मैत्रिणी, मी काय केलेलं आहे, गॅसच्या शेगडीवर हे जाळी ठेवलेली पापड भाजायची आणि त्याच्यावर मी हे कणीस ठेवून पूर्ण भाजून घेणार आहे. आता आपण हे एक एक पदरी कणसाचं पाच हे ठेवलेलं आहे, त्याच्यावरचं कवर ठेवलेलं आहे, त्याच्यामुळं काय होईल की आतली जी बाजू आहे ती जास्त करपणार नाही. आता आपण हे कणीस भाजून घेऊयात. अशा प्रकारे आपलं काय झालंय, छान मस्त असं कणीस भाजून गेलेला आहे. हा पाला इकडं आपला बऱ्यापैकी हे जळून गेलेला आहे आणि छान असं मस्त कणीस भाजलेलं आहे. आता आपण काय करणार आहेत, ही लिंबाची फोड आहे, लिंबाच्या फोडीवर काय करणार आहेत आपण, थोडंसं असं मीठ घालणार आहेत ह्याच्यावर. त्याचबरोबर काय करणार आहेत, ह्याच्यावर थोडंसं तिखट, जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही लावू शकता. आता हे आपण असंच हे थोडंसं दाबायचं वरच्या साईडला, रस बाहेर येतो आणि तो आल्यानंतर असं पूर्ण ह्या कणीसला चोळून घ्यायचं, पूर्ण बाजूला पण हे लावून घ्यायचं. आता मुलांना विशेष म्हणजे काय, आता मुलांना आपण व्यवस्थित मक्याचं कणीस हे खायला शिकवलं पाहिजे. आता हे दोन तुकडे केले हं. आता लहान मुलं काय करतात, हे कणीस आहे, आता लहान मुलं खायला दिल्यानंतर अशा पद्धतीनं मुलं खात आहेत, पूर्ण कणीस खाल्लं जात नाही. ते काय होतं, कणीस या इथल्या साईडला असं तसंच राहतं आणि वरचा फक्त थोडा थोडा गाभा खाल्ला जातो. त्याच्यामुळे त्यांना काय करायचं, मुलांना योग्य पद्धतीनं खायला सांगायचं. आता एक आपण काय करणार आहे, हे जे मक्याचे कणीस आहे याचे एक समोरच्या साईडला 4 ते 5 असे काढून घेऊयात. पूर्ण एक लाईन याची काढून घेणार आहे, असे काढून. अशा पद्धतीने तुम्ही काय करा, मुलांना छान असं मक्याचं कणीस पूर्ण सोलायला शिकवा. काय करायचं, फक्त एक बाजू काढून घ्यायची, हे काढल्यानंतर जे पण पुढचे राहते तर तिथून तुम्ही काय करता, ते छान सोलून सोलतात मुलं. हे बाजू आहे की नाही, असे छान मस्त असे सोलतात. बघा मैत्रिणींनो, मी काय केलेली ही पूर्ण एक लाईन काढून घेतलेली. आता तुम्हाला की नाही खूप सोपं जाईल. हे बघा, हे असं काढायला मुलांना पूर्ण की नाही कणीस खूप सुंदर 1-2 मिनिटाच्या आत तुम्ही काय करताय, हे पूर्ण कणीस सोलताय. हे बघा, मुलांना जर तुम्ही लहानपणापासून छान व्यवस्थित जर सोलायची सवय लावली तर मुलं मस्त असं छान सोलून खातील. 2 मिनिटाच्या आत पूर्ण हे आहे की नाही, साधी सोपी सुंदर अशी पद्धत. हे पद्धत तुम्ही मुलांना शिकवा, याचा फायदा खूप छान होईल मुलांना, व्यवस्थित कणीस खाल्लं जाईल. झालं, किती सोपं आहे, खूप सुंदर. 2 मिनिटाच्या आत तुम्ही पूर्ण कणीस सोलून घेऊ शकता. हे बघा, मस्त असं हे छान आपलं कणीस सोललं गेलेलं आहे. अशा प्रकारे छान आपलं हे कणीस मस्त सोललेले. तुम्ही मुलांना अशा पद्धतीचे तुम्ही कणीस पूर्ण कसं सोलायचं ते छान शिकवा. माझं ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझं Archana Vaibhavi किचनला सबस्क्राईब करा. Thank you.